Shivneri गडाच्या पायथ्याशी एक धक्कादायक प्रकार घडलाय. शिवनेरीच्या पहिल्या पायरीला अभिवादन करून अमोल कोल्हे आणि जयंत पाटील यांनी शिवस्वराज्य यात्रेला सुरुवात केली. जयंत पाटील आणि अमोल कोल्हे हे शेकडो कार्यकर्त्यांसह उपस्थित होते. दरम्यान येथे एक विचित्र अपघात घडला. अमोल कोल्हे आणि जयंत पाटील ज्या क्रेनच्या ट्रॉलीवर उभे होते ती ट्रॉली कलंडली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार अमोल कोल्हे थोडक्यात बचावलेत. दरम्यान शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली आहे. यावेळी शिवनेरीच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातल्यानंतर क्रेनची ट्रॉली एका बाजूला कलांडली. यावेळी क्रेनच्या ट्रॉलीत जयंत पाटील, अमोल कोल्हे, मेहबूब शेख, रोहिणी खडसे या उपस्थित होत्या. चौघेही एका बाजूला कलंडले. सुदैवानं यात कुणालाही दुखापत झाली नसून सर्वजण सुखरूप आहेत. दरम्यान छत्रपती शिवरायांचा पुतळा उंचावर असल्यानं क्रेनच्या सहाय्यानं हे नेते उंचावर चढले होते. दरम्यान क्रेनमध्ये काही तांत्रिक बिघाड झाला आणि त्यांची ट्रॉली कलांडली. Bureau report, Maharashtra news twenty four.